कोल्हापुरातील बस स्टँड तुला सुरक्षित वाटतं का रात्रीच्या वेळी?
नाही.
रात्रीचं तरी इथं सुरक्षा रक्षकच नसतात.
शहरी भागामध्ये ह्या घटना सगळ्या घडायला लागलेल्या आहेत. तिकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने आणि महिलांसाठी प्रॉपर सिक्युरिटी उभी केली पाहिजे.
सरकारने मुलींच्या सुरक्षिततेसाठी सोय केलीच पाहिजे, पण मुलींनी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, स्वतःसाठी स्टँड घ्यायला पाहिजे.
आपण पाहिलं पुण्यातील स्वारगेटमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेनंतर महाराष्ट्र हादरून गेलाय. नेमकं एसटी स्टँड परिसरामध्ये काय चालतं आणि कशा पद्धतीने महिला असुरक्षित आहेत याचं जिवंत उदाहरण स्वारगेटच्या बस स्थानकावरती आपल्याला दिसून आलं आणि त्यानंतरच संपूर्ण राज्यामधील बस स्थानक महिलांसाठी किती सुरक्षित आहेत हा प्रश्न निर्माण झाला. आता मी आलेली आहे कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानकामध्ये. या बस स्थानकामध्ये कोल्हापूरसह इतर राज्यातील असतील, परजिल्ह्यामध्ये जाणाऱ्या अनेक महिला आहेत, त्याचबरोबर अनेक प्रवासी देखील आहेत. रात्रीच्या वेळेला खरं तर इथे प्रवास करताना महिलांना खूप अडचणी येतात, कारण रात्रीच्या वेळेस कोणी नसतं. याच महिलांकडनं, याच तरुणींकडनं आपण जाणून घेणार आहोत किती त्यांना सुरक्षित या ठिकाणी वाटतं एसटीतनं प्रवास करताना, कशा पद्धतीने त्यांना हे या ठिकाणी सुरक्षितता वाटते, आपण जाणून घेऊया. तुम्ही कुठे जाणार आहे?
कोतोली.
काय वाटतं एसटी मध्ये महिला सुरक्षित आहेत का?
तशा आपल्या भागात तर आहेतच सुरक्षित, एवढं काय नाही, त्याचा भीती अशी काय नाहीये.
संध्याकाळी प्रवास करताना काय अडचणी येतात?
अजून तरी काय नाही आलेला, पण बसेस वेळेवर येत नाहीत, एवढीच अडचण येतात. बाकी सेफ वाटतं इकडून आपले.
सरकारने काय उपाययोजना करायला पाहिजे असं वाटतं?
एकतर बसेस वाढवाव्या किंवा बसेसचं टायमिंग आहे त्याच बस टायमिंगला याव्यात बस.
तर आपण कोल्हापुरातील एसटी स्टँड परिसरात आहोत आणि तेथील महिलांशी जाणून. ताई, तुम्ही कुठे जाणार आहे?
पन्हाळा. पन्हाळा.
काय वाटतं, महिला सुरक्षित आहेत का? एसटीचा प्रवास करताना सुरक्षित वाटतं का तुम्हाला?
हो.
तर आपण महिलांकडनं जाणून घेतोय. काही जण बोलतायत, काही जण बोलायला टाळाटाळ करतात. काही कॉलेजच्या युवती आहेत. कुठे जाणार आहे तुम्ही?
पन्हाळा.
एसटीतील प्रवास सुरक्षित वाटतो का? पुण्यातील घटना पाहिला
वाटतोय सुरक्षित. एवढा आमच्या इकडे अजून रस्ता करायला चालू आहे थोडा.
रात्री खूप उशिरा प्रवास कधी केला आहे का?
नाही.
केलाय?
नाही, नाही केलं.
रात्री खूप उशिरा वाटतं का, म्हणजे थोडा उशिराने प्रवास करणं एसटीतनं सुरक्षित आहे?
सुरक्षित आहे, आमच्या इकडून सुरक्षित आहे.
सकाळी पहिली एसटी किती वाजता येते?
साडेआठ.
साडे साधारण किती माणसं असतात त्याच्यामध्ये?
पाच. असतात पन्नास. एवढी कुठे असतात?
किती माणसं असतात?
पाच सहा असतात.
पाच सहा माणसांमध्ये तुला सुरक्षित वाटतंय?
सकाळी. वाटते.
म्हणजे त्या भागात येणारा घाट रस्ता आहे, घाट रस्त्यात येताना सुरक्षित प्रवास वाटतो तुला कोल्हापूरमध्ये?
हो.
रात्रीच्या वेळी त्याच मार्गावरनं एसटीतनं जाताना तुला सुरक्षित वाटेल का?
वाट म्हणजे वाटेल, पण एवढी पण म्हणजे भीती वाटणार नाही, कारण की माणसं ते भरपूर असतात, एवढं काय वाटणार नाही.
अ, तर आपण कोल्हापुरातील एसटी बसस्थानक परिसरामध्ये आहोत. अ, कोल्हापूरमध्ये आपण एसटी बस एसटी स्टँड वरती आहोत. पुण्यामध्ये एक प्रकार घडलेला आहे, त्यानंतर आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय की महिलांना सुरक्षित प्रवास मिळतो का, एसटीचा सुरक्षित प्रवास होतो का? कोल्हापुरातील बस स्टँड तुला सुरक्षित वाटतं का रात्रीच्या वेळी?
नाही.
काय प्रॉब्लेम येतात?
म्हणजे बस बस खूप थोड्या आहेत तिथं. म्हणजे जर आपल्याला जर थांबावं जरी वाटलं परत दुसरी एस टी येईल म्हणून, तरी तसं नाही करता येत आपल्याला. त्याच एसटीतून गर्दीतून जावं लागतंय. मग त्याच्यामध्ये माणसं पण कशा असतात ते सगळ्यांना माहितीच आहे.
अशा वेळेला कोणाकडे तक्रार करण्याची सुविधा उपलब्ध असते असं वाटतं का तुला? पोलीस वगैरे तिथे स्टँड मध्ये असतात असं वाटतं का?
असतात असं नाही, पण असायला पाहिजे असं वाटतं. पोलीस म्हणजे पोलीस गाडी तरी पाहिजे. कोल्हापुरात खूप ठिकाणी आहेत तसं, म्हणजे आमच्या कॉलेजपाशी तरी निर्भया पथक वगैरे असतं, त्यांची गाडी वगैरे असते.
कुठून येतेस?
मी कोतोली पन्हाळाकडून येते, विवेकानंद कॉलेज, कोल्हापूर.
रात्रीच्या वेळेला प्रवास करणं सुरक्षित आहे का, एसटीचा प्रवास करणं?
मला तर नाही वाटत. नाही, मुलींसाठी आता तरी नाही वाटत.
मुलींनी काय काळजी घ्यायला पाहिजे रात्रीच्या वेळेला?
त्यांनी आपला म्हणजे इमर्जन्सी इमर्जन्सी नंबर त्यांच्याकडे पाहिजे कोणता पण. आणि अं, त्यांनी पहिल्यांदा घाबरलं नाही पाहिजे. म्हणजे आपण एकटा आहे म्हणून घाबरलं नाही पाहिजे. इमर्जन्सी नंबर एक ठेवला पाहिजे. आणि
जर एखाद्या वेळेला जर खूप रात्री तुला या स्टँड वरती थांबायचं असेल, तू सांगू शकतेस का तुला सुरक्षित वाटतं का या स्टँड?
मी थांबू शकते, पण म्हणजे मला एवढी भीती नाही वाटणार थांबायला इथं. पण मला असं वाटतं की इथं प- म्हणजे पोलीस कधी थांबायला नाही संध्याकाळचे वगैरे असं. मग पोलिसांची त्यांनी इथं सोय पाहिजे, म्हणजे पोलिसांचं दल पण इथं उपस्थित पाहिजे.
तू काय सांगशील, कोल्हापूरचा एसटी स्टँड सुरक्षित वाटतं का तुला रात्रीच्या वेळेला?
सुरक्षित वाटण्यासारखं कोल्हापूर आहे आपलं, पण अ, सुरक्षतेसाठी आप- आजूबाजूला पोलीस वगैरे, महिला सुरक्षा महिला सुरक्षा करण्यासाठी होमगार्ड वगैरे पाहिजेत. महिलांना तक्रारीसाठी लगेच जाता यावं किंवा इमर्जन्सी कोणालाही कॉल करता यावा. इमर्जन्सी असेल तर इथे लगेच कोणाला तरी सांगता यावं, असं सुरक्षा कवच असलं पाहिजे कोल्हापूरमध्ये सीबीएस स्टँडला.
एक मुलगी म्हणून काय वाटतं, मुली आज सुरक्षित आहेत असं वाटतं का पुण्याची घटना पाहिलं?
नाही, बिलकुल नाही. मुली अजिबात सुरक्षित नाही आहेत. आम्ही पण रोज प्रवास करतोय, सीबीएस स्टँड वरती येतोय जातोय. खूप लोक अशी बघतोय की जी वाईट नजरेने मुलींकडे पाहत असतात. त्यामुळं आजकालच्या मुली प्रवास करण्यासाठी सुरक्षित नाही आहेत.
पण शिक्षणासाठी असेल, कामासाठी मुली आज बाहेर पडतात, मात्र बाहेर पडल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या फेस कराव्या. सरकारकडनं काय तुला अपेक्षा आहे?
सरकारने मुलींच्या सुरक्षिततेसाठी सोय केलीच पाहिजे, पण मुलींनी स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, स्वतःसाठी स्टँड घ्यायला पाहिजे.
नक्कीच, अ, आणखीन काही नागरिक आहेत, त्यांच्याकडनं जाणूया. दादा, अ, कुठे जाणार आहे तुम्ही?
मी राधानगरीला.
राधानगरीला.
हो.
कोल्हापूरचं एसटी स्टँड महिलांसाठी सुरक्षित आहे असं वाटतं का?
नाही वाटत.
का वाटतं?
कारण इथे सुरक्षा रक्षक कमी आहेत. सुरक्षा रक्षक इथं अजून वाढले पाहिजे. आता बसमध्ये चढताना मुलींच्यासाठी सिक्युअर नाही आहे की धडकाधडकी, मुलींना मागे ओढणे, मुलींना बसमध्ये चढताना त्रास होतो. त्यासाठी सुरक्षा रक्षक वाढवले पाहिजे. आणि जे सुरक्षा असतात ते जागावर नसतात. आता रोज मी वाठारला कॉलेजला जात असतो, तिथून अपडाऊन राधानगरीला करत असतो, तर बघत असतो की मुलींच्यासाठी इथे सुरक्षा व्यवस्थित नाही आहे. त्यासाठी सुरक्षा रक्षक वाढवले पाहिजे, महत्वाचं.
अ, कोल्हापूरमध्ये रात्रीच्या वेळेला ह्या स्टँड वरती मुली किंवा महिला इथे थांबू शकतात असं वाटतं का?
नाही, रात्रीचं तरी इथे सुरक्षा रक्षकच नसतात.
तुम्ही इथे थांबलाय रात्री?
हा, थांबलो थांबलो.
काय प्रकार घडतो नेमका नक्की?
कारण मी इथे जॉबला पण इथेच आहे, मी अपडाऊन पण करत असतो एक एकदा. इथे प्रकार काही घडलेला माहित नाही, पण रात्रीचा लेट येतो येत असतो मी इथे, पण कोणीही नसतं इथे. इथे आसपास मुलांचा वगैरे घोळका वगैरे बसलेला असतो आजूबाजूला.
महिलांची छेड वगैरे
असं तर काही निदर्शनास आलं नाही आजपर्यंत, पण असं माझ्या इच्छेने वाटतं की ते सुरक्षा रक्षक वाढले पाहिजे, तर कुठे महिलांच्यासाठी चांगलं होईल.
अ, नक्कीच आपण कोल्हापुरातील एस टी स्टँड परिसरामधील नागरिकांकडनं जाणून घेतोय अ, काय नेमकं कशा पद्धतीने महिला सुरक्षित आहेत, काय करते. दादा, कुठे जाणार आहे तुम्ही?
मुंबई.
मुंबईला जाणार आहे. कोल्हापूरचेच आहात का?
नाही नाही, मुंबईवर.
मुंबईवरून आलेला आहात. अच्छा, दर्शनासाठी आला.
हा, बाळू.
पुण्यामध्ये जी घटना घडली त्या घटनेनंतर संपूर्ण सगळे एस टी परिसर आहे, स्टँड आहे, इथे महिला सुरक्षित आहेत का असा प्रश्न विचारला जातो. तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
झाली घटना ती चुकीचीच झाली, असं व्हायला नाही पाहिजे होतं. कसं ते मला पण ॲक्च्युली माहिती नाही काय ते, पण नाही झालं पाहिजे तसं.
मामा, कुठे जाणार आहे तुम्ही?
गगन गगन
गगनबावडा. महिलांसाठी एसटी स्टँड सुरक्षित आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, अं, शासनानं काहीतरी उपाययोजना करायला पाहिजे सुरक्षित असे काहीतरी, त्यांना काहीतरी सिक्युरिटी वगैरे दिली पाहिजे, चेकअप वगैरे करायला पाहिजे. एस टी महामंडळ वगैरे काय प्रॉब्लेम आहे, लोक कोणती चढतात काय ते सगळं चेकअप व्हायला पाहिजे ना. कोणत्या
गगनबावडा हा दुर्गम भाग आहे. या भागामध्ये जेव्हा एसटी बसने महिला प्रवास करतात तेव्हा त्या सुरक्षित असतात का?
आता गगनबावडा भागामध्ये शक्यतो लोक त्या चांगले येत आहेत अजूनपर्यंत, कुठलीही अनुचित घटना आतापर्यंत काही घडलेली नाही आहे. पण शहरी भागामध्ये ह्या घटना सगळ्या घडायला लागलेल्या आहेत, त्यामुळे तिकडे लक्ष दिलं पाहिजे शासनाने आणि महिलांसाठी प्रॉपर सिक्युरिटी उभी केली पाहिजे.
नक्कीच आपण पाहतोय कोल्हापुरातील अ, सगळ्या या नागरिकांच्या प्रतिक्रिया होत्या ज्या आपण जाणून घेतल्या. कोल्हापूरमध्ये कशा पद्धतीने एसटी स्टँड परिसरामध्ये आहे, जे महिला सुरक्षित आहेत, महिलांचा प्रश्न काय, त्यांच्या अडचणी काय, या सगळ्याच विषयी आपण जाणून घेतलं या ग्राउंड रिपोर्टमध्ये. तुमचं काही मत असेल, तुम्हाला काही अशी चुकीची घटना कोल्हापुरातील एसटी स्टँड परिसरामध्ये जर निदर्शनास आली असेल तर त्याबाबत देखील कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आणखीन कोणत्या सोयी सुविधा या एसटी स्टँड परिसरामध्ये असणे आवश्यक आहे याबद्दल देखील आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याबरोबरच मी इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून ध्रुवा दळवी. धन्यवाद.